छान असं खारं वांग. तर मित्रांनो, आपण सर्व करून घेऊयात. तर आपण मित्रांनो गार्निशिंग करून घेऊयात. पाहू शकता टेक्स्चर किती छान असं आलेलं आहे. मंडळी, तयार आहे आपली खाऱ्या वांग्याची झणझणीत अशी गावरान डिश. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. आणि नमस्कार मंडळी, Arjunpriya's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पारंपरिक महाराष्ट्राची एक डिश बनवणार आहोत, खारं वांग. तर चला आपण सुरुवात करूया. तर यासाठी आपण मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे, पाच वांगी घेतलेली आहेत आणि कोथिंबीर घेतली, लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा आहेत आणि चार मिरच्या, अर्धा इंच आलं आणि एक चमचा जिरे घेतलेले आहे. तर मंडळी, आपली चूल पेटलेली आहे. आता आपण त्याच्यावरती तवा किंवा पॅन ठेवूया गरम होण्यासाठी. तर मंडळी, आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे असे व्यवस्थित आपण परतून घेऊयात, म्हणजे चांगले भाजतील सगळ्या बाजूने. तर मंडळी, आपले शेंगदाणे भाजून झाले, आपण काढून घेऊयात आणि आपण पॅनमध्ये मिरच्या घालून घेऊया. मिरच्या फुटतात, व्यवस्थित भाजून घ्यायचं, अंगावरती उडतात. मिरच्या चांगल्या आपल्या भाजायला लागलेल्या आहे. तर आपण मिरच्या आता काढून घेऊया. आता आपण आलं छोटे छोटे कट करून घेऊयात पीसमध्ये. आपण हे पाटावर वंट्यावरती बारीक करून घेणार आहोत, वाटण करणार आहोत, हिरवं वाटण. तर आपण आलं घालून घेऊयात, लसूण घेऊयात, जिरे घेऊयात, मिरच्या घेऊयात. आणि वाटून घेऊयात. तर आपण छान असं वाटून घेऊयात सगळं वाटण.
वाटण सगळं एकजीव करून घ्यायचं, पूर्ण बारीक होईल असं. आपल्याकडे पाटा आहे, आपण पाट्यावरती करणार आहोत. तुमच्याकडे मिक्सर आहे, तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. बारीक फक्त करून घ्यायचं छान असं. तर मंडळी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून बारीक करून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालून आपण असं छान असं पूर्ण बारीक करून घ्यायचं. तर मंडळी वाटण असं आपलं छान असं तयार झालेलं आहे, आपण काढून घेऊयात. तर मंडळी आपण वांग्याला असे खापा करून घेणार आहे. शेवटपर्यंत चांगलं असं चिरून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपला हे जे वाटण आहे हे राहील आणि वांगी आपण पाण्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे ते काळी पडणार नाही. वांग्याचा देठ शेवटचा तोडून घ्यायचा आणि खापा करून घ्यायचे. तर आपण मंडळी वांग्यामध्ये वाटण भरून घेऊयात. एक एक करून आपण भरून घेऊयात. तर मंडळी आपलं वांगेमध्ये वाटण भरून झालेले आहे आणि हे आता बा राहिलेलं वाटण आपण वरून घालूयात. तर मंडळी आपण कढई गरम होण्यासाठी ठेवूया चुलीवरती. तर आपण तेल घालून घेऊयात. दोन पळ्या तेल घातले आपण. आता आपण वांगी तेलामध्ये सोडूयात.
आणि चांगली वांगी छान अशी लाल होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायची, भाजून घ्यायची आपल्याला. छान असं लाल व्हायला लागले, लाल होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची. तर मंडळी आपण याच्यामध्ये आपलं राहिलेलं हे जे वाटण आहे ते घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया सगळं. एक चमचा मीठ घालून घेऊया मित्रांनो आणि एक चमचा हळद घालून घेऊया आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया आपण. घरगुती मसाला आहे, त्याच्यामध्ये जास्त लाल तिखट नाही घालायचं. हे हिरवंच वाटणातलं वांग छान असं लागतं खारं वांग. हे वाटणातलं पाणी आहे ते आपण घालून घेऊया याच्यामध्ये आणि अजून एक ग्लास पाणी घालून घेऊया आणि शिजण्यासाठी ठेवूया. पाणी हे तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. तर मंडळी आपण याच्यावरती झाकण लावूयात आणि शिजायला ठेवूयात. तर मित्रांनो आपण उघडून पाहूयात. वांग आपले शिजलेलं आहे छान असं. तर तयार आहे मंडळी आपलं चुलीवरचं गावरान असं खारं वांग. तर मित्रांनो आपण सर्व करून घेऊयात. तर आपण मित्रांनो गार्निशिंग घेऊ करून घेऊयात.
खाऱ्या वांग्याची रेसिपी मित्रांनो खूप झणझणीत टेस्टी लागते. पाहू शकता टेक्स्चर किती छान असं आलेलं आहे. मंडळी, तयार आहे आपली खाऱ्या वांग्याची झणझणीत अशी गावरान डिश. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.